मेडशी येथील संस्कार विद्या मंदिर येथे वार्षिक संमेलन संपन्न. मेडशी 27 व 28 जानेवारी अशा 2 दिवसीय वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या विविध कलागुणांना वाव मिळण्याच्या हेतूने वेगवेगळ्या प्रकारचे कलानृत्य, गीत गायन, नाटक, कविता, हॉरर थीमचे सादरीकरण करण्यात आले. या कार्यक्रमाला गावातील प्रेक्षक व पालकवर्गाने छान प्रतिसाद देत कार्यक्रमाचा आनंद लुटत विद्यार्थ्यांना टाळ्याच्या गडगडाटी प्रोत्साहित केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री दिगंबरजी घुगे साहेब, प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक नितीनजी भोडे सर, प्राध्यापक अनिलजी मगर, प्रमुख उपस्थिती डॉक्टर विजयजी मुदंडा, श्री प्राध्यापक उल्हासराव मेडशीकर, लक्ष्मीताई तायडे, डॉक्टर सुभाष मंत्री, डॉक्टर सतीश बाहेती, कौशल्याबाई साठे, प्रियाताई पाठक, मेडशी गावचे युवा सरपंच शेख जमीर शेख गनीभाई, डॉक्टर बाळासाहेब घुगे, संध्याताई घुगे, योगेशजी पाल, वैभव तायडे तसेच मेडशी गावचे पत्रकार बांधव व इतर मान्यवर तसेच युवा संस्कार सेवाभावी संस्थेचे संस्थापक व पदाधिकारी मंडळ उपस्थित होते. शाळेचे अध्यक्ष दिगंबरजी घुगे, मुख्याध्यापक रुपाली पोथाडे, शिक्षकवृंद कुणाल राठोड, रेखा घाटे, अयोध्या चतरकर, अंजुम शहा, दिनेश ठाकरे, अक्षय चतारकर, मयुरी दहात्रे, गायत्री दहात्रे, शबनम शेख, सुजाता खरात, अपूर्वा गर्जे, कल्पना मैंद, पप्पी मिश्रा, श्वेता दांडगे, निकिता सावळे, स्वप्नील तायडे व शिक्षकेतर कर्मचारी फाजल परसुवाले, संगबोधी तायडे, स्वाती चोथमल, संगबोधी तायडे. संस्कार विद्या मंदिरातील सर्व विद्यार्थी, मुलं मुली, पालक वर्ग तसेच इतर गावकऱ्यांच्या उपस्थितीत वार्षिक संमेलन खूप आनंद व हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. मालेगाव तालुका प्रतिनिधी जावेद धन्नू भवानीवाले.